एका छोट्याशा गावात एक लहान मुलगा राहायचा. त्याचं नाव शांबा होतं. त्याची एक समस्या होती. त्याचं लक्ष एका जाग्यावर कधीच टिकत नव्हतं. शांबा शाळेत जायचा. तिथे शिक्षक शिकवायचे तेव्हा तो लक्ष देऊन ऐकायचा. पण क्षणात त्याची नजर गुरुजींकडून फळ्यावर आणि फळ्यावरून खिडकीकडे आणि खिडकीतून बाहेर. त्याचं मन भरकटून जायचं. शांबा हुशार होता, पण एका जाग्यावर एका कामावर फोकस करायला तो अपयशी ठरत असल्याने त्याला कोणत्याही कामात यश मिळत नव्हतं. गुरुजींनी त्याची ही चंचल वृत्ती ओळखली आणि म्हणाले, शांबा, तुझ्यासाठी आणि इतर विद्यार्थ्यांसाठी मी एकाग्रता किंवा फोकस कसा करायचा यावर स्वामी विवेकानंदांच्या जीवनात घडलेली एक गोष्ट सांगतो, ऐका. भारतीयांचे, खास करून युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद. स्वामीजी एकदा एका बागेतील बाकड्यावर बसले होते. तिथे जवळच एक मुलगा बऱ्याच वेळापासून खाली कागदावर संस्कृत श्लोक लिहायचा प्रयत्न करत होता, पण तो पुन्हा पुन्हा चुकत होता. श्लोक चुकताच तो वहीचे पान फाडून नव्या कागदावर पुन्हा सुरुवात करायचा. बराच वेळ हा प्रकार चालू होता. मुलगाही वैतागून गेला. एवढ्यात त्याचं लक्ष आपल्याकडे पाहत असलेल्या स्वामीजींकडे गेलं. त्यांच्या चेहऱ्यावरील तेज पाहून तो सहज उठला आणि स्वामीजींकडे गेला. नमस्कार करून म्हणाला, स्वामीजी, मी बराच वेळ हा श्लोक लिहायचा प्रयत्न करतोय, पण शक्यच होत नाही. पुन्हा पुन्हा चुकतोय. मला समजत नाही मी का परत परत चुकतोय. स्वामीजी हसले आणि म्हणाले, बाळा, असं होतंय कारण तुझ्या मनात एकाग्रतेची कमतरता आहे. सामान्य माणसाचं मन लगेच भटकतं, कारण आपण वायफळ गोष्टीवर अधिक लक्ष देतो. त्यामुळे आपल्याला एकाग्रता साध्य करता येत नाही. मुलगा म्हणाला, मग स्वामीजी, एक काम पूर्ण एकाग्रतेने करण्यासाठी नेमकं काय करावं? स्वामीजी म्हणाले, आता तू लिहित असताना तुझं लक्ष नक्कीच इतर कुठेतरी जात होतं, बरोबर? मुलगा म्हणाला, हो, कारण माझे मित्र आज सुट्टीचा आनंद घेत आहेत आणि मी उद्याच्या भाषणासाठी लेखन करतोय. कदाचित माझं लक्ष तिकडे जात असल्यानेच लेखन चुकत असेल. स्वामीजी म्हणाले, आता एक काम कर. सर्वात आधी डोळे मिटून घे आणि काही वेळ दीर्घ श्वास घ्यायचा, अगदी सावकाश. आता आपला लक्ष काम आणि खेळ, भाषण आणि मित्र यावरून काढून फक्त श्वासावर घेऊन यायचं. आता हातात पेन घेऊन त्या पेनवर लक्ष द्यायचं. फक्त पेन आणि कागद. पेनाच्या स्पर्शाची जाणीव आणि कागदावर लिहिताना होणारा आवाज ऐकण्याचा प्रयत्न कर. नजर फक्त लिहिलेल्या शब्दावर असू दे. आजूबाजूला काय चाललंय कळणार सुद्धा नाही. मुलानं तसंच केलं आणि काही वेळातच त्याचं लिखाण सहज पूर्ण झालं. अगदी भाषणाच्या सुरुवातीला लिहिलेला संस्कृत श्लोकसुद्धा न चुकता त्याने एका दमात लिहिला होता. त्याने स्वामीजींना धन्यवाद दिला.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या कामाविषयी आवड निर्माण करून काम कराल तर आजूबाजूचा गोंगाट कानावर पडत नाही. कामाविषयी आवडच तुमचं काम सोपं करून टाकते. ही गोष्ट आवडली तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठीतून अशाच मोटिवेशनल गोष्टी पाहायच्या असल्यास ऑल नोटिफिकेशन नक्की ऑन करा. धन्यवाद.